आता जे तुम्ही सर्वे दाखवताय हे सर्वे ऑर्गॅनिक आहेत हे आम्ही कशावरून मानायचं? आता जे तुम्ही सर्वे दाखवताय हे सर्वे अतिशय योग्य पद्धतीने आणि निष्पक्ष पद्धतीने केलेले आहेत, याचं काय प्रमाण आहे बरं? मृणालिनी ताई, तुमचं मी देवेंद्रजी आणि भाजपावरचं प्रेम समजू शकते.
त्यांचं कायम आपण वारंवार माझ्यावर जे आरोप करतात ते अतिशय चुकीचे आहेत.
प्लीज.
आपण या 1.5 तासांमध्ये ही चर्चा जर ऐकली असती तर फडणवीस यांच्या नेतृत्वाच्या मर्यादा, त्याच्यावरचे आक्षेप याबद्दल मी मोकळेपणाने बोलते. मी कोणत्याही पक्षाची कार्यकर्ती नाही. पुन्हा आपण कृपया माझा असा अपमान करू नका. दुसरा मुद्दा, तुम्हाला जो प्रश्न विचारला गेला की उद्धव ठाकरे या नगर परिषदांच्या निवडणुका किती ठिकाणी प्रचाराला गेले, आपण याही प्रश्नाचं उत्तर न देता आपल्या नेत्यांवर आक्षेप घेऊन पत्रकारांवर आणि माध्यमांच्या सर्वेक्षणांवर जे काय आक्षेप घेतात ते लोकशाही व्यवस्थेला धरून नाही.
येणार नाही. नाही ताई,
आम्ही केलेल्या सर्वेबद्दल इथे बोलतो आहोत. त्या सर्वेची सत्यता ही पुढारी माध्यम समूह म्हणून आम्ही कुठल्याही प्रकारे संशयाच्या आड येऊ देणार नाही. पुढारी संस्थेनी केलेला सर्वेक्षण आहे. पुढारी या वर्तमानपत्राची आणि या वृत्तपत्र समूहाची जी विश्वासार्हता आहे त्याच्यावर आक्षेप घेण्याचा अधिकार इथे कोणालाही मिळू शकत नाही.
ताई, ताई मला पूर्ण तरी करू द्या.
मला माफ करा, मला माफ. पण सर्वेच्या सत्यतेबद्दल आक्षेप घेण्याचा अधिकार पुढारी वृत्त समूह हे कोणालाही देऊ शकत नाही. मला असं वाटतं की या विषयावर इथे चर्चा होऊ शकत नाही.
आता मी बोलू का ताई? ताई, तुम्ही जर म्हणाल की नाही आम्ही आमच्या सर्वेवर आक्षेप घेण्याचा अधिकार कोणालाही देत नाही असं जर आपण म्हणाल तर मग मला सांगा की तुम्ही जो एकांगी नेलेला सर्वे आहे त्या सर्वेवर आम्ही बोलावं हा आग्रह तरी तुम्ही का धरता बरं? मग तुम्ही तुमच्या म्हणजे सगळे देवेंद्रजींना आरती करणारे जे लोक असतील तेवढेच लोक बोलवायचे आणि तेवढ्याच लोकांनी मांडायचं, मग आम्ही का बरं मांडायचं ताई? जर आमचं म्हणणंच ऐकून घ्यायचं नाही, आमची बाजूच समजून घ्यायची नाही. जेव्हा आम्ही राज्यभर फिरतो आणि राज्यभर फिरताना जे दिसतंय की सगळा कायदे सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे, कोणताच प्रश्न धड मार्गी लागलेला नाहीये. दर वेळेला देवेंद्रजी फक्त हसून गोल मटोल उत्तरं देतात आणि तरीही देवेंद्रजी 25% म्हणजे अमित शहांच्या मर्जीतले शिंदे शिंदे मात्र 18% दिसतात आणि देवेंद्रजी 25% दिसले. हे कुठून आलं चित्र? मग याचा अर्थ एकनाथ शिंदे काम कमी करतात का? म्हणजे एकनाथ शिंदेची लोकप्रियता, एकनाथ शिंदेना काम करताच येत नाही का?
बर. एक लक्षात घ्या की जेव्हा एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, अतिशय वेगळ्या अशा परिस्थितीत ते मुख्यमंत्री झाले. 2.5 वर्ष त्यांनी जे कामं केलं, एक सर्वसामान्य व्यक्ती मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचू शकतो. वर्षाची दरवाजे उघडे केले त्यांनी, अनेक योजना आणल्या.
हं.
24 तास लोकांमध्ये राहणारं एक व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं गेलं.
हं.
त्यांनी त्यांचं काम सचोटीने आणि अतिशय म्हणजे प्रचंड विरोधक त्यांच्याविषयी बोलत होते तरी सुद्धा त्याला उत्तर न देता मी माझ्या कामातून उत्तर देतो असं बोलणारे ते एक नेता ठरले.
हं. हं.
तर मला असं वाटतं की त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या अधिपत्याखाली आम्ही इलेक्शन्स लढलो. इलेक्शन्समध्ये प्रचंड मतदान मिळालं.
हं.
बघा, प्रत्येक पक्षातल्या व्यक्तीला वाटत असतं की आपला जो सर्वोच्च नेता आहे हा मुख्यमंत्री झाला पाहिजे.
हं.
आम्हालाही वाटत होतं की माननीय शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे, परंतु ते उपमुख्यमंत्री झाले.
हं. नाही.
परंतु तेव्हाही त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम
त्याच वेळेला जी चर्चा होते यशाची, ते यश शिवसेनेचं ऑर्गॅनिक यश मानलं जात नाही, ते भाजपच्या प्रभावाखाली मिळालेलं यश असं त्याचं विश्लेषण केलं जातं.
तर बघा, शेवटी ते आमचं एकत्र मत यश आहे असं आम्हाला वाटतं. जर शिंदे साहेबांनी हे पाऊल उचललं नसतं तर ही परिस्थितीच आली नसती. हेही तेवढंच खरं आहे, हेही तुम्ही मान्य करा. पण त्याच्यामुळे आम्ही आज एवढंच सांगतो की आज माननीय फडणवीस साहेब हे गेले अनेक वर्ष मुख्यमंत्री म्हणून समोर आलेले आहेत. शिंदे साहेबांचं नाव मला वाटतं त्या जेव्हा ते मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर लोकांना ते कळायला लागलं. त्याच्यामुळे मला वाटतं आम्हाला 2.5 वर्षच मिळालं. त्याच्यामुळे आता तुम्ही जे 1 वर्ष झाले असं म्हणतात, तर मला असं वाटतं महायुतीची 3 वर्ष असं म्हणाले तर जास्त बरं वाटलं असतं आम्हाला, हरकत नाही. परंतु फडणवीस साहेबांनी अतिशय उत्तम काम करतायत, अतिशय चांगले सगळ्यांना घेऊन चालणारे नेते आहेत. आणि जरी खाली कितीही कुरबुरी असले तरी तिन्ही नेते हे सतत एकत्र असतात, एकत्रितरित्या फिरतात, एकत्रितरित्या लोकांना सामोरे जातात. त्याच्यामुळे मला वाटतं या कुरबुरी आहेत म्हणजेच आमच्याकडे लोकशाही जिवंत आहे आमच्या पक्षामध्ये असं मला वाटतं.
बर. सुषमाताई हसतायत, त्यांना बरंच काही बोलायचंय, पण त्यांना आकड्यांवरनं पण एक प्रश्न विचारायचा मला, ते म्हणजे शिंदेना 18% लोकांची पसंती आहे, उद्धव ठाकरेंना 15% लोकांची पसंती आहे. जरी आकडा जवळजवळचा असला तरी एकनाथ शिंदे एक पायरीवर आहे.
नाही, मी काही दिवसांपूर्वी एक देशभरातले जे एकूण मुख्यमंत्री आहेत या मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये कोणते मुख्यमंत्री किती लोकप्रिय आहेत याचे काही सर्वे झाले होते. त्यामध्ये सगळ्यात खालचा नंबर जो होता तो Devendra फडणवीसांचा होता. आणि असं असतानाही आता पोलमध्ये Devendra फडणवीसांना 25% दाखवलं जातं. तेव्हा माझ्यासारख्या माणसाला प्रश्न पडतो की पोल नेमके कोणी केलेले आहेत बरं असे सगळे.
40%.
कदाचित त्या पोल करणाऱ्याला हे पण कदाचित माहिती असेल का की चुकून वाकून त्याने बिचाऱ्याने जर विनोद तावडे किंवा मुरलीधर मोहोळ किंवा अजून कोणाचं सुधीर मुनगंटीवारांचं नाव घेतलं तर कदाचित त्याची एजन्सी आणि त्याचा धंदा कायमचा बंद होईल की काय, अशी त्याला भीती वाटते का, की त्यामुळे तो बिचारा कुठलाही स्पर्धकच बाजूला दाखवत नाहीये, सब कुछ देवेंद्र असं सगळं चित्र दाखवण्याचा तो प्रयत्न केला जातोय. ह्या सगळ्यांमध्ये मला फार आश्चर्य वाटतं. राहिला प्रश्न की एकनाथ शिंदे यांना 18% वगैरे मिळणं, Devendra Fadnavis असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, ज्या पद्धतीने आता एकमेकांची कापाकापीची जाळाजाळीची, एक जण लंका म्हणतोय, दुसरा आम्ही लंकेत राहत नाही म्हणतोय, असे सगळे लोक आता अचानक लोकशाहीची भाषा त्यांना आठवते तेव्हा नेमकं हे कुणाला वेड्यात काढतात? हे स्वतःची समजूत घालत आहेत की हे महाराष्ट्राला वेड्यात काढायचा प्रयत्न करत आहेत? नेमकं यांचं चाललंय काय असा आमच्यासारख्या माणसांना प्रश्न पडतो. पण एक नक्की, तुम्ही काहीही पोल दाखवले आणि तुम्ही काहीही सर्वे दाखवले तर जेव्हा तुम्ही ऑनलाईन सर्वे घ्याल आणि हा मंच सगळ्यांच्यासाठी खुला कराल तेव्हा मला वाटतंय Devendra Fadnavis किती पाण्यात आहेत हे महाराष्ट्र त्यांना दाखवू शकेल. बाकी तुमचा आत्ताचा पोल आहे तो चालू द्या, त्याच्यावर काय बोलणार आम्ही. कारण जर तुम्हाला ती चर्चा सगळी एकाच दिशेने न्यायची असेल किंवा जर असं वाटत असेल, काय म्हणताय, सॉरी,
ऑनलाईन सर्वे घेतला तर तो ऑर्गॅनिक असेल याच्यावर विश्वास बसेल का तुमचा? ऑनलाईन सर्वे ऑर्गॅनिक असेल, त्याच्यामध्ये कुठलाही वाद नसेल, याच्यावर विश्वास बसेल का तुमचा? ऑनलाईन सर्वे घ्यायला आम्ही तयार असू हो, विश्वास तुम्ही ठेवाल का?
आता जे तुम्ही सर्वे दाखवताय हे सर्वे ऑर्गॅनिक आहेत हे आम्ही कशावरून मानायचं? आता जे तुम्ही सर्वे दाखवताय हे सर्वे अतिशय योग्य पद्धतीने आणि निष्पक्ष पद्धतीने केलेले आहेत, याचं काय प्रमाण आहे बरं?
सर्वे करणारे लोक बसले तिथे, साईज सांगितलेला आहे, मेथडॉलॉजी सांगितलेली आहे.
कशावरून हे सर्वे हे ठरवून देवेंद्रजींना हिरो करण्यासाठी आणि देवेंद्रजी एकमेव नायक आहेत हे दाखवण्यासाठी केला नसेल कशावरून?
ठीक आहे, विचारूया
ताईंना सर्वे मान्य नाही, ताईंना निवडणूक आयोग मान्य नाही, ताईंना काहीच मान्य नाही.
काय म्हणजे Devendra फडणवीस एकीकडे महाराष्ट्रामध्ये सगळा कायदा सुव्यवस्थेचा बोजवा उडून गेलेला आहे, महाराष्ट्रातला एकही प्रश्न मार्गी लागलेला नाही, अशा परिस्थितीमध्ये अचानक देवेंद्र फडणवीस हिरो होतात हे कितपत मान्य करायचं आम्ही?
मुळात अशा वागण्यामुळे त्यांचे नेते ही नॉन पॉप्युलर होत आहेत. नाही, जनता मान्य करते, यांनी मान्य करू न
विक्रांत पाटील.
असं कसं होऊ शकतं?
करो हे आमच्यासाठी समाधानाचं आहे. मुळात ताईंनी जे काही सांगितलं यांना निवडणूक आयोग मान्य नाही, यांना कुठल्याही प्रकारचे सर्वे मान्य नाही. मग एकदा सर्वे केलं की म्हणायचं ऑनलाईन सर्वे करा, निवडणूक ईव्हीएम वर घेतली की म्हणायचं वेगळं काहीतरी करा. कुठल्याही प्रकारच्या विषयाला फाटे फोडणं हा विषय म्हणजे ह्यांच्या नेत्याची जी काही पॉप्युलरिटी कमी दिसते ना, त्यामध्ये अशा सगळ्या मंडळींचं वक्तव्य हे सुद्धा लोक कंटाळलेली आहेत, ते सुद्धा कारणीभूत आहेत. म्हणजे सकाळी बोलणारे संजय राऊतजी किंवा अशा पद्धतीनं प्रत्येक गोष्टीला निगेटिव्हली प्रेझेंट करणारे, एक परसेप्शन नकारात्मक तयार करणारी ही सगळी मंडळी हे सुद्धा यांच्या नेत्याच्या अनपॉप्युलर होण्याला कारणीभूत आहेत हे मला
ठीक आहे, बर, मी फ्लोअरवर पुन्हा एकदा जाते, न्यूज फ्लोअरवरती.
मी परसेप्शन काहीही नकारात्मक करत नाहीये. एक एक लक्षात घ्या, गेली दीड तास तुम्ही तुमची पाठ थोपटून घेताय. गेल्या दीड तासापासून तुम्ही तुमची पाठ थोपटून घेताय आणि तुम्ही हे चित्र दाखवायचा प्रयत्न करताय की नाही नाही देवेंद्र फडणवीस कसे लोकप्रिय आहेत आणि देवेंद्र फडणवीसांनी घेतलेले सगळे उपक्रम आणि राबवलेल्या सगळ्या
जनतेने थोपटली आहे.
तुमच्यावर आहे चॅनल.
योजना कशा लोककल्याणकारी आहेत. मी जरा साहेब तुम्हाला सांगितलं पाहिजे की देवेंद्र फडणवीस जेव्हा जेव्हा गृहमंत्री असतात तेव्हा तेव्हा या राज्यामधला क्राईम रेट सगळ्यात जास्त असतो. हे जरा समजून घ्या की एकट्या पुण्यामध्ये 70 ते 80 गँग सध्या सक्रिय आहेत. त्यावर देवेंद्र फडणवीसांनी काय काम केलंय याची जरा आम्हाला उत्तर द्या. कायदा सुव्यवस्थेचा उडालेला बोजवारावर तुम्ही काय केलेलं आहे? शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तुम्ही काय केलेलं आहे? काय तुम्ही आता पूर परिस्थितीमध्ये त्यांना मदत पोहोचवलेली आहे? तुम्ही आकड्यांवर बोला, तुम्ही वेग नुसते भाषणांचे असे बुडबुडे करणं बंद करा.
मला आता हा मुद्दा मी अनेकदा ऐकलेला आहे.
काय ते निव्वळ फॅक्टवर तुम्ही बोला जरा.
मी सुषमाजी प्रसन्न बोलतोय, सुषमाजी प्रसन्न बोलतोय आणि तुमचे काही दावे तुम्ही मुद्दे मांडतायत, मला अगदीच मान्य आहे ते मुद्दे तुम्ही लॉजिक म्हणून मांडताय. पण एकदा जर का हेच मान्य करायचं झालं तर देवेंद्र फडणवीस हा सर्वे सगळा बाजूला ठेवा. तुमचा सर्वे किंवा कोणत्याही चॅनलचा सर्वे कसा खोटा आहे हे मी आता नाही ऐकत आहे, हे मी काँग्रेसच्या काळापासून ऐकत आलेलो आहे, आता सुद्धा सांगितलं तर ठीक आहे ते. माझा एक प्रश्न आहे, मग समजा देवेंद्र फडणवीस किंवा एकनाथ शिंदे या सगळ्यांना काउंटर करायला आता नगर परिषदेच्या या सगळ्या निवडणुका चालू आहेत, मग या प्रतिमेला छेद देण्यासाठी गावागावात महाराष्ट्रात फिरून सभा घ्यायला हव्यात. किती हो सभा घेतल्या आपल्या सर्वोच्च नेत्यांनी? जरा मला आकडा सांगाल, आपण आता आकड्याबद्दल बोलतोय, मला आकडा सांगाल का तुम्ही? आणि त्या नसतील घेतल्या तर का नाही घेतल्या?
प्रसन्नजी फार चांगला प्रश्न विचारला. प्रसन्नजी फार चांगला प्रश्न विचारला. मला अपेक्षा होती की कुणीतरी हा प्रश्न विचारावा आणि तुम्ही तो ऑन एअर विचारला, त्याचं उत्तर मी दिलं पाहिजे. अडचण काय माहितीये का प्रसन्नजी, की नगर परिषदेची निवडणूक ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांच्या निवडणुकी आतापर्यंत त्या निवडणुका त्या त्या स्थानिक नेते कार्यकर्त्यांनी हाताळलेल्या निवडणुका आहेत. पहिल्यांदा महाराष्ट्रात असं झालं की ही निवडणूक हायटेक झाली नाही तर ही निवडणूक हायजॅक झाली. आता या निवडणुकीमध्ये फडणवीस किती सभा घेत होते किंवा शिंदे किती सभा घेत होते आणि ते का घेत होते? कारण शिंदेंनी सॉरी फडणवीसांनी आपल्या आजूबाजूला नेताच शिल्लक ठेवलेला नाही. तावडे असतील, मुनगंटीवार असतील, पंकजा मुंडे असतील किंवा मोहोळ असतील, एक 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 नेता फडणवीसांनी संपवून टाकला. त्यामुळे त्यांच्यासोबत कुणीच नाहीये आणि जुने सगळे नाराज आहेत, नव्यांना काही कळत नाहीये. नेमकी शिंदेची अस्तित्वाची वेळ आहे. शिंदेना आता बाहेर पडावंच लागेल आणि स्वतःचं अस्तित्व दाखवावंच लागेल. ठाकरेंना बाहेर पडायची गरज पडणार नाही, कारण ठाकरेंकडे नेते मजबूत आहेत, जे आहेत ते अत्यंत मजबूतीने लढणारे आहेत.
व्हेरी गुड.
त्यामुळे अकोल्यामध्ये नितीन देशमुख असतील, यवतमाळमध्ये संजय जाधव असतील, संजय देशमुख असतील, धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर असतील, प्रत्येक ठिकाणी तो तो नेता काम करतोय. फडणवीसांनी मात्र सगळे नेते संपवून टाकले आणि आता फडणवीसांना एकट्याला फिरण्याशिवाय पर्याय नाही आणि शिंदेचा कुणावर विश्वास नाही, कारण उदय सामंतांसारखा माणूस कधी पक्ष फोडेल आणि कधी तो भाजपमध्ये जाईल सांगता येत नाही. त्यामुळे शिंदेना स्वतः जातीने उतरणं भाग आहे. ठाकरे ब्रँड मात्र माणसं पेरणारा आहे आणि फडणवीस ब्रँड हा माणसं चोरणारा आहे.
अरे बापरे.
त्यामुळे फडणवीस स्वतः दिसतायत आणि ठाकरे दिसत नाहीत, हे त्याचं उत्तर आहे. बोला
मला फ्लोअरवर जायचंय. मृणालिनी मॅमकडनं या सगळ्या प्रतिक्रियांवरती मला विश्लेषण त्यांचं जाणून घ्यायचं.
एकतर सर्वप्रथम लक्षात घेतलं पाहिजे, सुषमाताईंच्या संपूर्ण मतांचा आदर आहे, पण पुढारींनी केलेला सर्वे अत्यंत वस्तुनिष्ठपणे केलेला आहे. दुसरं असं की आम्ही पक्षाचे प्रवक्ते म्हणून आपल्या भूमिकांचं कायम
मृणालिनी ताई, तुमचं मी देवेंद्रजी आणि भाजपावरचं प्रेम समजू शकते, आदर आहे मला त्याचा.
नाही, मी याला आक्षेप घेतो. प्लीज प्लीज हे नका करू, प्लीज प्लीज. मी याचा निषेध करतो आणि मी सुषमाजी, मी तुम्हाला विनंती करतो, असं एकदा म्हटलं की मग काहीच ऐकायचं नाहीये. आणि हेच मुद्दे मीडिया तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत असतो. तुमच्या सगळ्यांचे कान बंद आहेत, डोळे बंद आहेत आणि मग निकाल आपल्याला मतदानातून दिसतो, मग तोही मान्य नसतो. बरं, मान्य नाही तर ती त्याच्याबद्दल एक व्हावं. तर एकटे राहुल गांधी म्हणतात वोट चोरी, शरद पवार या बाबतीत कधी चकार शब्द काढत नाही, सुप्रिया सुळे काढत नाही, उद्धव ठाकरे त्याबद्दल काढत नाही.
एक लक्षात, प्रसन्नजी तुम्हाला एक विनोदी माणूस फक्त चर्चेत बसवायचं.
कुठे गेलं ते सर्वसमावेशक शिष्टमंडळ? तुम्ही पत्रकारांवरती शिव्या घालणार.
सुषमाताई, मला बोलायची संधी मिळाली पाहिजे. आपण वारंवार माझ्यावर जे आरोप करता ते अतिशय चुकीचे आहेत.
बोला प्लीज.
आपण या 1.5 तासांमध्ये ही चर्चा जर ऐकली असती तर फडणवीस यांच्या नेतृत्वाच्या मर्यादा, त्याच्यावरचे आक्षेप याबद्दल मी मोकळेपणाने बोलते. मी कोणत्याही पक्षाची कार्यकर्ती नाही. पुन्हा आपण कृपया माझा असा अपमान करू नका. दुसरा मुद्दा, तुम्हाला जो प्रश्न विचारला गेला की उद्धव ठाकरे या नगर परिषदांच्या निवडणुकात किती ठिकाणी प्रचाराला गेले, आपण याही प्रश्नाचं उत्तर न देता आपल्या नेत्यांवर आक्षेप घेऊन पत्रकारांवर आणि माध्यमांच्या सर्वेक्षणांवर जे काय आक्षेप घेतात ते लोकशाही व्यवस्थेला धरून नाहीत.
येणार नाही. नाही ताई,
विद्याताईंबद्दल, आपल्याबद्दल प्रचंड आदर ठेवून मी आपल्याला पुन्हा एकदा लक्षात आणून देऊ इच्छिते, आम्ही केलेल्या सर्वेबद्दल इथे बोलतो आहोत. त्या सर्वेची सत्यता ही पुढारी माध्यम समूह म्हणून आम्ही कुठल्याही प्रकारे संशयाच्या आड येऊ देणार नाही.
गोष्टीचं विश्लेषण करण्यासाठी फ्लोअरवर तिकडे अरुण राज आहेत, त्यांच्याकडे जातो.
मी बोलू ताई आता?
थोडक्यात आपल्याकडे अगदी शेवटची काही मिनिटं आहेत.
मी मघाशी असं म्हटलं होतं, मृणालिनी ताई मला आपल्याबद्दल अत्यंत आदर आहे.
हा,
मृणालिनी ताई मला आपल्याबद्दल अत्यंत आदर आहे. गेली अनेक वर्ष आपण पत्रकारितेमध्ये आहात. आपलं लेखन, आपलं वाचन, आपला व्यासंग अत्यंत दांडगा आहे. त्याबद्दल शंका घेण्याचा प्रमाद मी कदापि करू शकत नाही.
सुषमाताई, एक मिनिट, एक मिनिट सुषमाताई, आपल्या प्रतिक्रियेबद्दल आभार.
मात्र ज्या पद्धतीने सर्वे एकांगी जातात आणि ज्या पद्धतीने ठरवून
हा पुढारी संस्थेनी केलेला सर्वेक्षण आहे. पुढारी या वर्तमानपत्राची आणि या वृत्तपत्र समूहाची जी विश्वासार्हता आहे त्याच्यावर आक्षेप घेण्याचा अधिकार इथे कोणालाही मिळू शकत नाही.
ताई, ताई मला पूर्ण तरी करू द्या.
मला माफ करा, मला माफ करा.
ताई, मला पूर्ण तरी करू द्या माझं म्हणणं. मला माझं म्हणणं तरी पूर्ण करू द्या ताई.
आम्ही केलेल्या सर्वेक्षणात आपण सहभागी होण्यासाठी आलेल्या आहात. हनुमंत पवार यांनी देखील अत्यंत मोठे आक्षेप घेतले, पण सर्वेच्या सत्यतेबद्दल आक्षेप घेण्याचा अधिकार पुढारी वृत्त समूह इथे कोणालाही देऊ शकत नाही.
माझं म्हणणं तरी पूर्ण करू द्या ताई.
प्रसन्न जोशी यांनी देखील आपल्याला तोच मुद्दा लक्षात आणून दिलेला आहे. मला असं वाटतं की या विषयावर इथे चर्चा होऊ शकत नाही.
आता मी बोलू का ताई?
सुषमाताई थोडक्यात.
आता मी बोलू का ताई?
बोला सुषमाजी, बोला.
ताई, तुम्ही जर म्हणाल की नाही आम्ही आमच्या सर्वेवर आक्षेप घेण्याचा अधिकार कुणालाही देत नाही, असं जर आपण म्हणाल तर मग मला सांगा की तुम्ही जो एकांगी नेलेला सर्वे आहे त्या सर्वेवर आम्ही बोलावं हा आग्रह तरी तुम्ही का धरता बरं? मग तुम्ही तुमच्या म्हणजे सगळे देवेंद्रजींना आरती करणारे जे लोक असतील तेवढेच लोक बोलवायचे आणि तेवढ्याच लोकांनी मांडायचं. मग आम्ही का बरं मांडायचं ताई, जर आमचं म्हणणंच ऐकून घ्यायचं नाही, आमची बाजूच समजून घ्यायची नाही? जेव्हा आम्ही राज्यभर फिरतो आणि राज्यभर फिरताना जे दिसतंय की सगळा कायदे सुव्यवस्थेचा बोजवारा उडालेला आहे, कोणताच प्रश्न धड मार्गी लागलेला नाहीये. दर वेळेला देवेंद्रजी फक्त हसून गोलमटोल उत्तरं देतात आणि तरीही देवेंद्रजी 25%वर. मग देवेंद्रजी चांगलं काम करताय, बरं ठीक आहे, चला उद्धव ठाकरेंना बाजूला ठेवा, तुम्ही उद्धव ठाकरेंना बाजूला ठेवा, अजित पवारांनाही बाजूला ठेवा. अजित पवारांना तर तुम्ही 8%वरच आणले, चला बाजूला ठेवा. म्हणजे अमित शहांच्या मर्जीतले शिंदे मात्र 18%वर दिसतील आणि देवेंद्रजी 25%वर दिसतील. हे कुठून आलं चित्र? मग याचा अर्थ एकनाथ शिंदे काम कमी करतात का? म्हणजे एकनाथ शिंदेची लोकप्रियता, एकनाथ शिंदेना काम करताच येत नाही का?
बर
बरं,
सुषमाताई, तुम्ही ज्या गोष्टींवर आता प्रश्न उपस्थित करताय ना, आपलं सर्वे ज्यांनी केलेला आहे वोटर्स मूड रिसर्च VMR चे संचालक जय मृग तुम्हाला उत्तर देतात.
काय ताई, काय चाललंय, कसं पटेल हे?
जय मृग.
सुषमाताई, हा जो सर्वे पूर्ण महाराष्ट्रात एकतर स्प्रेड, प्रत्येक विभाग आम्ही कव्हर.
जी जी जी,
दुसरं म्हणजे जर तुम्ही आधीच्या पोर्शन मध्ये असता किंवा तुम्ही पेपरमध्ये नीट पूर्ण सर्वे वाचाल तर सगळ्या प्रकारच्या मतदारांचा सूर या सर्वेत आहे. मी तुम्हाला उदाहरण देतो. सरकार किती भ्रष्ट आहे, होय 40% म्हणतात अजिबात नाहीये, पण 32% म्हणतात पूर्णपणे भ्रष्ट आहे. म्हणजे सगळ्या प्रकारचे मतदान ह्याच्यात आले. जर तुम्ही सरकारची आखणी बघाल, 1 ते 10 रँक द्या सरकार, तर 50% आहेत 6 ते 10 मध्ये 47%, पण तसे 53% 1 ते 5 पण आहे. म्हणजे सगळ्या प्रकारचा मतदारांचा सूर या सर्वेत आहे. आणि त्याच्यातला जो एक प्रश्न आहे तो आहे मुख्यमंत्रीसाठी पसंतीचा चेहरा कोण. तर जर ते त्या प्रश्नांचं उत्तर जर नीट आहे, स्वीकार्य आहे सगळ्यांना, तर ह्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा सगळ्यांना स्वीकार्य असलं पाहिजे.
बर ठीक आहे, आपल्याकडे अगदी शेवटची 2-3 मिनिटं आहेत, मला थोडक्यात सगळ्यांच्या प्रतिक्रिया घ्यायच्या.
मी बोलू का सर?
याचं विश्लेषण करण्यासाठी मी आता अरुण राज यांच्याकडे जाते न्यूज फ्लोअरवर.
मी अगदी अर्ध्या मिनिटामध्ये आपल्याला फक्त एवढंच सांगू इच्छिते मी अर्ध्या अर्ध्या मिनिटात फक्त आपण जो सर्वे सांगितला त्याच्यावर एवढंच सांगते की मघाशी मला जेव्हा हा वेळ मागितला गेला, मी गेल्या 4 तासापासून ऑनलाईन वर अनेक लोकांना माझ्या पोस्ट आणि ट्विटच्या माध्यमातून विचारायचा प्रयत्न करते की तुमच्यापर्यंत असा कोणी सर्वे करणारा माणूस आला का?
बर, अगदी थोडक्यात.
मला आश्चर्य वाटतंय की माझी पोस्ट 1,60,000 लोकांनी बघितली, पण 1,60,000 लोकांमधला एकही माणूस मला सांगत नाहीये की होय, आम्ही असा सर्वे आमच्यापर्यंत कुणी माणूस पोहोचलेला आहे. सांगा मी काय करायचं?
नाही, त्याचंही उत्तर मी तुम्हाला देतो. हे बरोबर तुम्ही चुकीचं युनिव्हर्स पकडलंय. हे जे सर्वे होतात ते दारोदारी ग्राउंडवर होत आणि म्हणून ही जी एक सर्वे जी मंडळी येते ती खरंच जमिनाची मंडळी असते, ऑनलाईन बसलेली मंडळी नसते, म्हणून तुम्हाला ते सापडतं.
ठीक आहे, आपण आपल्या प्रश्नावरती येऊया.
ठीक आहे, आपण प्रतिक्रिया घेऊया.
मुख्यमंत्री पदाचा चेहरा आपण फडणवीसांना सगळ्यात जास्त वोट्स मिळाले आणि इतर चेहरे कुठं काय हे गणित असं आकडे का दाखवत आहेत? अरुण राज, थोडक्यात, आपल्याकडे अगदी शेवटची काही मिनिटं, थोडक्यात मला सगळ्यांकडे जायचं.
या सर्वेबद्दल आपण बोलतोय. सर्वे हा निष्कर्ष आहे की 40% जनता असं म्हणते की मुख्यमंत्री पदाचा पुढचा चेहरा आहे देवेंद्र फडणवीसांना ते पसंती देतात. ह्याच्या मागची वेगवेगळी कारणं आपण बघितली पाहिजेत. एकतर 2011-12 पासून त्यांनी स्वतःची जी प्रतिमा ज्या पद्धतीने निर्माण केलेली आहे, म्हणजे त्यांनी वेळोवेळी कागदपत्र समोर घेऊन त्यांचे प्रत्येक मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केलेला असेल, नंतरच्या काळामध्ये प्रत्येक मुद्द्यावरती त्यांनी मुद्दे सुद्धा बोललेल्या गोष्टी असतील किंवा प्रत्येक प्रश्न त्यांनी ज्या पद्धतीने मांडला, विरोधामध्ये असताना सुद्धा आणि सत्तेमध्ये असताना सुद्धा ज्या पद्धतीने त्यांनी ते प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा जनतेला उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याच्यामधून ही आकडेवारी आपल्या समोर आलेली असणार असं आपण म्हणू शकतो. आता 40% जे दिसतात आणि विरोधामध्ये तरी पण 60% आपल्याला दिसतं, म्हणजे 60% विरोधामध्ये असण्याचं कारण काय आहे? मगाशीही जसं म्हणालो, मोठ्या प्रमाणामध्ये गॅप कुठेतरी आहे. एज्युकेशन हा जो विषय आहे ह्याच्यामध्ये कुठेतरी गॅप आहे. मगाशी एक मान्यवर जसं म्हणाले की आपल्या इथं क्राईम रेट जो आहे तो वाढलेला आहे, त्याच्यामुळे सुद्धा गॅप आपल्याला दिसतोय. अन्यथा आपल्याला ही टक्केवारी जी आहे ती अजून जास्त दिसली असती, पण चर्चा ती नाहीये. सर्वेमध्ये काय म्हटलेलं आहे त्याच्यावरती चर्चा असल्यामुळे अधिक काही बोलता येणार नाही याच्याविषयी.
बर, ठीक आहे. मनोज भोयर.
तुम्ही मुख्यमंत्री म्हणून दूर झालेले उद्धव ठाकरे ज्यावेळी वर्षावरून बाहेर पडले त्यावेळी फडणवीसांच्या प्रतिमेबाबत समाज माध्यमात आणि एकंदरीतच समाजामध्ये खूप वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत होत्या आणि त्यानंतर फडणवीसांची आजची प्रतिमा आणि पुढे दिल्लीमध्ये जाण्यासाठी तयार असलेले आणि पंतप्रधान पदाच्या शर्यतीमध्ये सुद्धा त्यांचं नाव घेतलं जातं. परसेप्शन खूप वेगानं बदलवण्यासाठी भाजपची प्रचार यंत्रणा आणि एकंदरीत त्यांचं जे काही तंत्रज्ञान असतं ते सुद्धा वापरलं गेलं. पण तरी सुद्धा फडणवीस हे ओबीसी आणि मराठा समाजातल्या नेत्यांचे, अर्थात त्यातला खूप सारा मोठा टक्का हा भाजपमध्ये आहे, त्यांचे नेतेच भाजपमध्ये आहे. हे सगळं जरी असलं तरी तुम्ही त्यांची प्रतिमा जशी जशी वाढत गेली त्याकडे जर बारकाईने जर लक्ष घेतलं आणि या सगळ्या सालांचा वर्षांचा जर अभ्यास केला तर तुम्हाला लक्षात येईल की फडणवीस या महायुतीच्या सरकारमध्ये इतके मजबूत नेते असताना अनेक नानाविध प्रश्न आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, संतोष देशमुख या प्रकरणानंच सुरुवात झाली होती त्यांच्या सरकारची, शेतीमातीचे प्रश्न आहे, आरक्षणाचे मुद्दे आहेत, दोन्ही समाजामध्ये दुरावा निर्माण झाला, याशिवाय सामाजिक सौहार्दाचे अनेक प्रश्न आहेत.
बर, हो,
नितेश राणे आणि बाकी गोपीचंद पडळकर हे आग सातत्यानं ओततच असतात. तुमचा अगोदरचा जो प्रश्न होता त्याला कदाचित वेळ नाही आता, पण आर्थिक म्हणजे प्रगती झाली तर सामाजिक हे वाद मिटतील का असा तो एक प्रश्न होता.
पण मला असं वाटतं हे आर्थिक प्रगती झाली, पायाभूत सुविधा निर्माण झाल्या, तरी सुद्धा सामाजिक वाद मात्र तेवत ठेवण्याचं प्रकार सुद्धा आपण सातत्यानं पाहतो आणि त्यात अग्रेसर कोणते नेते आहेत महाराष्ट्रातले हेही आपण पाहत राहतो.
ठीक आहे. बर बर
तर मला असं वाटतं की हे खूप महत्वाचं आहे.
बर, अगदी आपल्याकडे अगदी शेवटची 2 मिनिटात आपल्याकडे जे राजकीय पक्षाचे प्रतिनिधी आहेत त्या सगळ्यांकडे मी जाते. विद्याताई, मला अगदी 30 सेकंदात आपली कॉमेंट या सगळ्यावर.
नाही, मला असं वाटतं की हे जे काय सर्वे आणि हे केलेलं आहे त्याच्यावरनं कोण मुख्यमंत्री म्हणून पॉप्युलर आहे हे सांगणं खूप कठीण आहे. परंतु तुम्ही आता Devendra Fadnavis आंना स्थान दिलेलं आहे, परंतु मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. कारण काय, उद्धव ठाकरे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते तेव्हा तेवढेच पॉप्युलर ते होते.
ठीक आहे.
त्यामुळे आता उद्या तुम्ही इथे सुप्रियाताईंना फक्त 1.5% दाखवताय. महाराष्ट्र पुरोगामी आहे, फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतो, सावित्रीबाईचं नाव घेतो, जिजाऊचं नाव घेतो, मग महाराष्ट्राला अजून एकही महिला मुख्यमंत्री मिळालेली नाहीये. तर मग सुप्रियाताई काय प्रिय नाहीयेत का लोकांना? तेवढ्याच लोकप्रिय आहेत, परंतु त्यांना ती सत्ता त्या सत्तेपर्यंत किंवा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत त्या पोहोचू शकल्या नाही. त्यांनी चांगली कामगिरी करून दाखवण्याची संधी त्यांना जर मिळाली तर त्या निश्चितच एक चांगल्या प्रकारे हे राज्य चालवू शकतील महिला म्हणून.
ठीक आहे. बर बर, काँग्रेसची भूमिका मला याबद्दल जाणून घ्यायची.
Devendra Fadnavis साहेब 40% लोकप्रिय मुख्यमंत्री आहेत. हा दावा सर्वेचा जर खरा मानायचा ठरला तर आता Devendra Fadnavis साहेबांनी धनगर समाजाला आरक्षण द्यावं ना, मराठ्यांना ओबीसी सर्टिफिकेट द्यावे ना, मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी ना, ललित पाटीलला ड्रग्ज गुजरातच्या कुठल्या बंदरातून भेटलं होतं आता तरी शोध घ्यावा ना, निलेश घायवळ पळून कसा गेला याचा तरी उत्तर द्यावं ना, देशमुखांच्या हत्येतला कृष्णा आंधळे का Devendra Fadnavis आंना सापडला नाही, किंवा 2100 रुपये कधी देणार आहात तुम्ही, भावांतर योजना कधी देणार आहात, हमी भाव कधी देणार आहात? एवढी मोठी लोकप्रियता आहे, एकच वर्ष संपलं, अजून 4 वर्ष आहेत, तरी तुम्ही 40% आरती वाळून घेताय, तर हे प्रश्न सोडवावे फडणवीस साहेबांनी.
अगदी. बर, ठीक आहे. अगदी. शीतल म्हात्रे.
मला एक वाटतंय की खरोखर आज आपण बघितलं की कशा पद्धतीने विरोधक हे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेत होते, कारण त्यांच्या विरोधात काही असलं की ते त्यांना मान्यच नसतं, ते सगळं चुकीचं असतं, ते सगळं खोटं असतं आणि त्याला काही अर्थच नसतो. परंतु तरी सुद्धा आज आपण ज्या सर्वेवर बोलताना जे तुम्ही दाखवलेलं आहे की 40% देवेंद्रजींना मुख्यमंत्री म्हणून लोकांची इच्छा आहे, आम्ही खरोखर त्याचं स्वागत करतो. आणि मला एक परत असं वाटतं की शेवटी मुख्यमंत्री कोण असण्यापेक्षा महायुतीचं सरकार आहे आणि महायुती म्हणून आम्ही एकत्र आहोत आणि आमची अभेद्य युती आहे. त्याच्यामुळे
हेच शिंदे साहेबांचं मत असावं, हेच शिंदे साहेबांचं मत असावं अशी अपेक्षा.
मी जेव्हा प्रवक्ता म्हणून बोलते तेव्हा मी पक्षाचंच मत मांडते आहे, त्याच्यामुळे आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत आणि महायुती म्हणून आम्ही तिघही जण एकत्रित पद्धतीने महाराष्ट्राला परत एकदा विजयाच्या पथावर नेण्याचा प्रयत्न.
बर, विरोधकांनी जे प्रश्न मांडले, तुम्ही असं म्हणाल इतके प्रश्न असताना सुद्धा Devendra Fadnavis आंना इतकी पसंती आहे, पण प्रश्न उलटा करूया, Devendra Fadnavis आंना इतकी पसंती असून सुद्धा आणि ते मुख्यमंत्री असून सुद्धा इतके प्रश्न आहेत.
जाती जातीत तेढ निर्माण करून राजकारणाची पोळी भाजण्याचा पायंडा अनेक वर्ष असताना त्यात Devendra Fadnavis आंसारखा एक मुख्यमंत्री येतो आणि तो सगळं हे पुसून टाकतो आणि तो दाखवतो की डेव्हलपमेंट असेल तर या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवता येतात. जर का वाढवणसारखं पोर्ट आणलं, कोस्टल रोड आणला, अटल सेतू आणला, कनेक्टिव्हिटी वाढवली, FDIच्या माध्यमातून महाराष्ट्रात जर का 1.25 लाखची इन्व्हेस्टमेंट आणली तर
दाखवा, दाखवा इन्व्हेस्टमेंट. एक रोजगार निर्माण झाला ना, एक रोजगार, दावोसचे इन्व्हेस्टमेंटचा एक रोजगार निर्माण झाला नाही.
डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट करता येऊ शकते. आणि म्हणून eyes can be donated, vision cannot be.
सगळी 16 lakh कोटी रुपयाची खोटी सांगितली.
मी बोलताना 2 मिनिट.
दावोसचा विषय काढला तुम्ही, गुंतवणूक कुठं आली एवढी सांगा, संपला विषय. कुठं आली गुंतवणूक?
गुंतवणूक 1.25 लाख करोडची FDI आली आहे.
एक उद्योग सांगा कुठं आला, एक रोजगार सांगा, नाव सांगा.
एक अनेक उद्योग 1.25 लाख करोड मॅग्नेटिक महाराष्ट्राच्या माध्यमातून इन्व्हेस्टमेंट येत आहेत आणि
20 उद्योग IT मधले, हिंजवडीमधले 20 उद्योग निघून गेले, हिंजवडीमधले 20 उद्योग निघून गेले, हिंजवडीमधले 20 उद्योग निघून गेले, अजितदादांनी सांगितलं.
त्यामुळे
एक FDI आला नाही.
आज का रिपोर्ट्स मध्ये आहे की जर का महाराष्ट्र FDI मध्ये नंबर 1 आहे, महाराष्ट्र नंबर 1 जर होतो तर अशा पद्धतीनं मुख्यमंत्री जेव्हा काम करतात तेव्हा जनता कनेक्ट करते.
16 लाख कोटी 16 लाख कोटी रुपयाचे MOU केल्याचा एक तुम्ही व्हाईट पेपर काढा ना. सपशेल तुम्ही दाव गुंतवणूक आल्याचं सांगितलं.
आज युवांना हा चेहरा आश्वासक वाटतो, आज लाडक्या बहिणींना हा चेहरा आश्वासक वाटतो.
मराठ्यांच्या महिलावर लाठीचार्ज करतो, ओबीसीच्या विद्यार्थ्यांना हॉस्टेल देतो म्हणून देत नाही, आदिवासींना एससीच्या हल्ले केले तुम्ही, हल्ले केले तुम्ही, हल्ले केले.
हेच जाती जाती तेढ निर्माण करून, जाती जाती तेढ निर्माण करून फक्त राजकारण करण्याचा प्रयत्न.
Devendra फडणवीसांनी गृहमंत्री असताना मराठा स्त्रियांवर लाठी हल्ला केला.
मला माझं सबमिशन शेवटचं करायचं हे शेवटचं सबमिशन आहे.
बोला, पूर्ण करा,
हे असं आदळआपट आणि ओरडाओरडा करून
नाही, खोटा असेल तर प्लीज.
त्यांना बोलू द्या.
जनतेने तुम्हाला नाकारलेलं आहे. त्यामुळे जनतेचा कल सर्वेमध्ये दिसतो, जनतेचा कल निवडणुकीत दिसतो, तो तुम्हाला मान्य करावा लागेल. या लोकशाही असलेल्या देशात आणि राज्यात आपण राहतो, त्यामुळे हुकुमशाही इथे चालू देणार नाही कोणी. त्यामुळे हे आपल्याला मान्य करावं लागेल. डेव्हलपमेंट आहे, देवेंद्रजी म्हणजे डेव्हलपमेंटचा चेहरा म्हणून त्या ठिकाणी त्यांच्याकडे बघितलं जातं.
10 लाख कोटी कर्ज आहे, 10 लाख कोटीला डेव्हलपमेंट म्हणणार, 10 लाख कोटी कर्जाला डेव्हलपमेंट म्हणणार.
आज लाडक्या बहिणींना, कामगारांना, युवांना हा चेहरा आश्वासक वाटतो म्हणून 40% पसंती त्या ठिकाणी मिळते.
90,000 कोटी रुपये कंत्राटदाराचे देणेकरी आहे तुमचं सरकार. कंत्राटदार आत्महत्या करायले, शेतकरी आत्महत्या करायला, 2000 कुपोषितनी आत्महत्या केल्या, 3000 शेतकऱ्यांनी विदर्भ मराठवाड्यात आत्महत्या केल्या.
आणि त्यामुळे त्यांची विजन आपण बघितली पाहिजे, त्या महाराष्ट्राला नंबर 1 करण्यासाठी विजन बघितली पाहिजे आणि या विजनसाठी ही पसंती त्यांना मिळालेली आहे.
तुम्ही शेतकरी आत्महत्या थांबवत नाही, तुम्ही महिलांचं कुपोषण थांबवत नाही.
एक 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 गोष्ट एक
त्यामुळे ज्या पद्धतीनं विरोधक अशा वागण्याने स्वतःची माती आजपर्यंत करून त्यांनी घेतलेली आहे, यापुढे सुद्धा आपल्याला त्यासाठी शुभेच्छा.
तुम्ही महाराष्ट्राची माती करताय, तुम्ही महाराष्ट्राची माती करताय, आमची उद्या माती, महाराष्ट्राची माती करू नका, महाराष्ट्राची माती करू नका.
अनपॉप्युलर आपण असेच होत चाललेला आहात. आपल्याला नेते उरले नाहीत, आपल्याला नेत्यांचे चेहरे उरले नाहीत आणि त्यामुळे आपले सर्वोच्च नेते राहुल गांधी कसे विनोदवीर झालेले आहेत, त्यांना कुठे एक्सेप्टन्स मिळत नाही.
बर, ठीक
नरेंद्र मोदी आहेत का रशियाला पळून गेले बघा, नरेंद्र मोदी आहेत का पळून गेले पुतीन सोबत बघा, पुतीनची आरती ओवाळली का बघा, डोनाल्ड ट्रम्पची ओवाळून झाली आता पुतीनची ओवाळा, डोनाल्ड ट्रम्पची झाली आता पुतीनची ओवाळा.
त्यामुळे हे बघा, तुम्ही लोकांना माहिती आहे, तुम्हाला आम्हाला सांगण्याची गरज नाही. जनतेला माहिती आहे की नरेंद्र मोदीजी काय आहेत, देवाभाऊ काय आहेत, एकनाथ शिंदेजी काय आहेत आणि अजितदादा काय आहेत, हे जनतेला माहिती आहे.
मोदी साहेब बघा थरथर कापतायत त्यांचे हात आता.
ते सर्वेमध्ये दिसत आहे, ते सर्वेमध्ये दिसत आहे.
ठीक आहे, ठीक आहे. आपण सर्वेच्या आकडे बघू.
कशाला राहुलजींची बरोबरी करताय?
आपल्या नेत्यांची
पुतीन सोबत गाडीत
राज्यातल्या
अनपॉप्युलरिटी, लोकप्रियता कुठे गेले हे आपण बघितलं पाहिजे.
बसून गेले का बघा, पुतीन सोबत का बघा मोदी साहेब, राहुल गांधीचं नाव काढता, पुतीन सोबत मोदी साहेब गेले का बघा रशियाला काय आहे तिथे.
आपण.